Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांचा सोलापुरात जोडभावी पेठ खणी येथे चांभार गल्लीत भव्य स्वागत. लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांचे सोलापूरच्या दौऱ्यामध्ये जोडभावी पेठ खणी येथे चांभार गल्लीमध्ये भव्य सत्कार व स्वागत करण्यात आला. यावेळी नागेश कांबळे, सरफराज कांबळे यासह चर्मकार समाज बांधव यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी औक्षण करून, जंगी स्वागत करून त्यांचा सत्कार ही यावेळी करण्यात आला. समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख हे उपस्थित होते.